व्हॉईस ऑफ मीडिया माधव बाग खोपोली, सहजसेवा फाउंडेशन, जिल्हा सामान्य रुग्णालय रायगड जिल्हा, जिल्हा सीएससी सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांना आयुष्यमान भारत कार्ड, आभा कार्डचे वाटप व भव्य आरोग्य शिबिर दिनांक 9 मार्च 2024 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात जवळजवळ 100 पत्रकारांना हेल्थ कार्डचे वाटप करण्यात आले तर 200 पत्रकारांची माधवबाग खोपोली टीमकडून आरोग्य तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रीय उपाध्यक्ष फिरोज पिंजारी, राष्ट्रीय महासचिव खलील सुर्वे, कोकण व मुंबई विभाग प्रमुख अरुण ठोंबरे, कोकण प्रदेश अध्यक्ष धम्मशील सावंत, कोकण प्रदेश महासचिव शेखर जांभळे, संपर्क प्रमुख गोपीनाथ सोनवणे, रायगड जिल्हा अध्यक्ष सुधीर माने, आरोग्य सेल प्रमुख इशिका शेलार, माधवबाग कॉर्पोरेट ऑफिसर रोजी भानुशाली, सीएससी रायगड जिल्हा व्यवस्थापक अध्यक्ष अक्षय गिरी, सीएससी व्हीएलई दत्तराज विभूते यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. या शिबिराला व्हॉइस ऑफ मीडिया पदाधिकारी व पत्रकार रायगड भूषण रवींद्र विष्णू जाधव, जयेश जाधव, दीपक जगताप, संतोष मोरे, सुधीर देशमुख, याकूब सय्यद, विक्की भालेराव, प्रसाद अटक, गणेश मोरे, संजय पाटील, किशोर साळुंके, जोसेफ डेव्हिड, कृष्णा संगने, अभिजित दरेकर, हेमलता चिंबुलकर, किशोरी चेऊलकर, गौरव जिहागीरदार, प्रवीण कोल्हे, आनंद पवार, तुषार बनसोडे, संकेत घेवारे, संतोष गोतारणे, संतोष गायकवाड, दत्ता शेडगे, संजय साळवे, सुरेश जगताप, निवास सोनावणे, मिलिंद शिंदे, सतीश गायकवाड, अरविंद मोहिते आदी उपस्थित होते. या शिबिरासाठी माधवबाग कॉर्पोरेट ऑफिसर रोजी भानुशाली, रवी झिंगे, सिद्धेश महाडिक, सरिता बोराडे, वैजंता हनुमंते, शोभा धनगावकर, संगीता पाटील, सीएससी रायगड जिल्हा व्यवस्थापक अक्षय गिरी, सीएससी व्हीएलई दत्तराज हनुमंत विभूते, रोहित बर्जे आदींनी प्रत्यक्ष सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी सहजसेवा फाउंडेशन, माधवबाग खोपोली, जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्हा सीएससी सेंटरने सहकार्य केल्याबद्दल राष्ट्रीय उपाध्यक्ष फिरोज पिंजारी यांनी सर्वांचे आभार मानले. जयेश जाधव यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Karjat.